आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे या वर्षातील म्हणजेच 2024 मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग. पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा म्हटलं जातं आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा तो सुवर्ण योग साधून येतो आणि त्यालाच गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. बघा, उद्याचा दिवस गुरुपुष्यामृतचा आहे. वर्षातील 2024 मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे उद्या या सुवर्ण योगावर आपल्याला एका ठिकाणी दिवा हा लावायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये एक दिवा लावायला अत्यंत महत्त्व आहे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा आपण दिवा लावत असतो तेव्हा त्या दिव्याचा जो प्रकाश सगळीकडे पसरतो तेव्हा जी काही नकारात्मकता असते ती सर्व खेचली जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता पसरली जाते. त्यामुळे बघा, अशा शुभ योगांवरती आपल्याला अवश्य हे उपाय करायचे आहेत. आपल्याला वर्षभर जर कोणत्या गोष्टींचा त्रास होत असेल, वर्षभर तुम्हाला हवी तशी तुमची प्रगती झालेली नसेल किंवा आता येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचं जावं, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी बघा आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला काही उपायांची जर आपण साथ दिली तर नक्कीच आपल्या नशिबाची साथ मिळायला वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही भरपूर मेहनत तुमच्या कामासाठी करताय, तुमच्या व्यवसायासाठी करताय, धनप्राप्तीसाठी करताय किंवा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी करताय, तर बघा तुम्हाला त्या कष्टाला नशिबाची साथ मिळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला मिळत असते तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण यशस्वी होत असतो आणि त्यामुळेच आपल्याला गुरुपुष्यामृत या सुवर्ण योगावर काही उपाय करायचे असतात. आता उद्या जो उपाय आपल्याला करायचा आहे तर तो तुम्ही सकाळी केला तर खूप उत्तम, पण तुम्हाला काही कारणांमुळे सकाळी करणं शक्य नाही तर तुम्ही दिवसभरात हा उपाय कधीही करू शकता किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी 7-7:30 पर्यंत देखील करू शकता. पण जर तुम्हाला अगदी सकाळी करणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही सकाळी करू शकता. आता हा उपाय कशासाठी करायचा? तुमची व्यवसायामध्ये प्रगती होत नाहीये, आर्थिक प्रगती होत नाहीये किंवा पैसा येतोय पण तो टिकत नाहीये, पैसा येतच नाहीये, खूप कष्ट करतोय पण पैसा घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये सुख समृद्धी नाही, किंवा केलेल्या मेहनतीला योग्य ते फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, आपण खूप दिवसांपासून एखाद्या इच्छापूर्तीसाठी काम करतोय पण काही केल्या ती इच्छा पूर्ण होत नाही, त्या आपल्या कामाला गती मिळत नाही, मग ती प्रॉपर्टीची कामं असतील किंवा आणखीन कुठल्याही इच्छा असतील, संतान प्राप्तीसाठी असेल किंवा मग मुलांसाठी तुमच्या असेल इच्छा किंवा पतीसाठी असेल, तुम्ही कुठल्याही इच्छेसाठी, कुठल्याही तुमच्या कामामध्ये सफलता मिळवण्यासाठी हा उपाय उद्या करू शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांचा गुरुग्रह शुक्रग्रह हा कमकुवत असतो. म्हणजे काय, गुरुग्रह शुक्रग्रह हे जर स्ट्रॉंग नसतील, बलवान नसतील तर आपण जे म्हणतो ना की वैभव, ऐश्वर याची आपल्याला कमतरता जाणवते किंवा पैशाची तंगी ज्याला म्हणतो आपण, तर ती आपल्याला जाणवते. आर्थिक गोष्टींमध्ये विशेष करून आपली भरभराट होत नाही किंवा आपण जे म्हणतो ना सुखवस्तू घेणे किंवा प्रत्येक गोष्ट घरामध्ये असणे, ऐश्वर असणे, वैभव असणे, या गोष्टी ज्या आहेत त्या शुक्रग्रह गुरुग्रह यांच्याशी संबंधित आहेत. जर तुमचा शुक्र आणि गुरुग्रह कमकुवत असेल तर आर्थिक बाबतींमध्ये तुम्हाला निश्चितच बऱ्याच वेळेला नुकसान होऊ शकतं आणि तुमची जी आर्थिक प्रगती आहे ती थांबू शकते. त्यामुळे बघा, गुरुपुष्यामृत या योगावरती जर तुम्ही ही मी तुम्हाला सांगणारी सेवा किंवा उपाय जर केला तर आपला गुरुग्रह त्याचबरोबर आपला शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. त्यामुळे सर्वांनी उद्या हा उपाय करायचा आहे. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. महिलांना जर काही कारणांमुळे नाही जमलं तर तुम्ही तुमच्या घरातील इतर सदस्यांना देखील हा उपाय करायला लावू शकता. तर आता बघूया आपण उद्या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगते की उद्या गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे कुठल्या गोष्टी तुम्ही करायच्यात, कुठल्या टाळायच्यात. तर उद्या गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे उद्या आपल्याला शक्यतो पिवळ्या कलरचे वस्त्र घालायचे आहेत. आपल्याला काळे वस्त्र घालणं उद्याच्या दिवशी टाळायचं आहे आणि नेहमीच्या गुरुवारी पण आपल्याला शक्यतो पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि काळे वस्त्र परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, त्याचबरोबर दही टाकून आंघोळ करायची आहे. शक्य असेल तर गोमूत्राचे 2-3 थेंब टाका आणि त्याने आंघोळ करायची आहे आपल्याला. उद्या पिवळ्या वस्तूंचं दान विशेष करून करायचं आहे. दत्त मंदिरामध्ये किंवा लक्ष्मी मंदिरामध्ये किंवा जवळपास कुठलं मंदिर असेल तुमच्या घराच्या तर तिथे जाऊन तुम्हाला केळी किंवा मग तुम्ही हरभरा डाळ, किंवा पिवळी डाळ जी आहे, पिवळ्या वस्तू आहेत त्या दान करायच्या आहेत. पिवळे वस्त्र जरी दान केले तरी चालेल. अशा प्रकारे जर आपण गुरुपुष्यामृत योगावर पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या वस्तू दान केल्या तर आपला गुरुग्रह बलवान होण्यास मदत होते. त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या पिवळ्या वस्तूंचं दान तुम्ही उद्या करायचं आहे. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे, पाणी थोडंसं घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद एवढं आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याबरोबर एक पणती घ्यायची आहे आणि हे आपल्याला सगळं घेऊन औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या घराशेजारी जे कुठलं औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्ही जायचं आहे. जे दत्त मंदिर असतं ना तिथे औदुंबराचं झाड हे असतंच असतं, किंवा तुम्ही स्वामींच्या मठामध्ये जरी गेलात तर तिथे पण तुम्हाला औदुंबराचं झाड जे आहे ते दिसेल. तर आता औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला जी पणती आपण नेलेली आहे तर ती तिथे ठेवायची आहे. त्यामध्ये तूप किंवा तेल टाकायचं आहे. फक्त मोहरीचं तेल त्यामध्ये टाकायचं नाही, तुम्ही तिळाचं टाकू शकता किंवा इतर कुठलंही टाकू शकता किंवा मग तूप वापरू शकता. आणि जोडवात करून आपल्याला ती वात त्यामध्ये टाकायची आहे दिव्यामध्ये. जोडवात म्हणजे दोन वातींची एक वात बनवून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर चिमूटभर हळद टाका. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम श्रीम श्रीये नमः किंवा महालक्ष्मीचा तुम्ही जप करायचा आहे, माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हात जोडायचे आहेत तुम्हाला तिथे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ज्या काही माझ्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत तर त्या सगळ्या दूर होऊ द्यात. जे काही माझी प्रगती थांबलेली आहेत तर माझी सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती होऊ द्यात. येणारं वर्ष मला सुख समृद्धी ऐश्वर भरभराटीचं जाऊ द्यात. त्याचबरोबर माझी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ द्यात अशी तुम्हाला तिथे माता लक्ष्मीचं स्मरण करून, विष्णूंचं स्मरण करून, दत्तगुरूंचं स्मरण करून तिथे तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे किंवा इतर कुठलीही इच्छा तुमची असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. दिवा लावताना एवढं लक्षात घ्या की झाडाला इजा होणार नाही अशा प्रकारे थोड्याशा दूरवर अंतरावरती तो दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही अशा प्रकारे प्रार्थना म्हणून झाल्यानंतर एक 5-10 मिनिटं तो दिवा तिथे राहू द्यात आणि त्यानंतर तुम्ही उचलून थोडासा बाजूला ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर बघा, असा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जे काही आपण पाण्यामध्ये कच्चं दूध आणि चिमूटभर हळद मिक्स करून नेलेलं तर असं हे पाणी आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. एखादं तुम्ही तांब्याचं भांडं न्या किंवा मग स्टीलचा तांब्या न्या, त्यातून तुम्ही हे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना देखील तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम श्रीये नमः माता लक्ष्मीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि आपल्याला दत्तगुरूंचं, स्वामी समर्थांचं स्मरण करायचं आहे. जे जे कोणते तुमचे गुरु असतील त्यांचं स्मरण करायचं आहे आणि आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला असं हे जल अर्पण केल्यानंतर औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना देखील तुम्हाला माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा या जप करायचा आहे. स्वामी समर्थांचा जप करायचा आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला तिथेच ठेवायचा आहे, पुन्हा घेऊन यायचा नाही. आणि आपल्याला हे झाल्यानंतर तिथे आपल्याला 1 किंवा 5 केळी जी आहेत ती ठेवून यायची आहेत किंवा ही केळी तुम्ही तिथे प्रसाद स्वरूपामध्ये तिथे आलेल्या भक्तांना देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी शक्य असेल तर सकाळीच करा किंवा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. संध्याकाळी 7:30 पर्यंत केला तरीही चालेल. बघा, औदुंबर वृक्षाखाली अशा प्रकारे एक दिवा लावण्याचं खूप महत्त्व आहे. यामुळे आपले गुरुग्रह, शुक्रग्रह जे आहेत ते मजबूत होतात आणि आपली जी काही आर्थिक प्रगती आहे जी थांबलेली आहे किंवा मग ती होत नाही आहे तर त्यामध्ये हळूहळू तुम्हाला सुधारणा झालेली दिसून येते आणि जे काही आपले धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत जे थांबलेले आहेत किंवा बंद झालेले होते ते पण सुटे होतात, मोकळे होतात आणि आपली आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अवश्य उद्या गुरुपुष्यामृत योगावर असा एक दिवा आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ लावायचा आहे आणि वृक्षाच्या भोवतीने आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या करता येईल.